मालेगाव तालुक्यातील अजंग इंदिरानगर येथे महाराष्ट्र राज्य भटक्या व विमुक्त नाथजोगी समाजाच्या नव्या शाखेचे भव्य, दिमाखदार आणि उत्साहपूर्ण उद्घाटन सोहळा 15 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारच्या सत्रात मोठ्या उत्साहात पार पडला. लोकशाही अजंग गावाचे बाबूराव देवराम जाधव, लोकशाहीर अशोक जाधव, भाऊराव जाधव तसेच संपूर्ण समाजबांधवांच्या वतीने या सोहळ्याचे नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अजंग गावाचे उपसरपंच गोकुळ सूर्यवंशी, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर, नाशिक, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार व नाडीतज्ज्ञ डॉक्टर वाणी सर, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख दीपक विठ्ठल पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आप्पासाहेब वानखेडे आणि समाजनेते गोकुळ पवार यांची विशेष उपस्थिती लाभली. नाथजोगी समाजासह परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमादरम्यान जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीने शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व खजिनदार अशा नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे समाजातील विविध मान्यवरांचाही सन्मान करून त्यांचे कार्य गौरवण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या पवन पवार, अखिल भारतीय उपाध्यक्ष भटक्या समाज, शिवाजी पवार, अरुण पंडित सावंत, कोळगावचे तालुकाध्यक्ष कैलास पवार, महिदळे तालुका प्रतिनिधी, भडगाव तालुक्यातील शिवसेना महिला अध्यक्ष अक्काबाई रामदास वाघ बनकर, पत्रकार बाळासाहेब अहिरे, महादू जाधव, अण्णा जाधव, शंकर शिंदे, शंकर देवीदास शिंदे, गणेश जाधव, मिलिंद जाधव, सचिन जाधव, आशाबाई जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिकच बहारदार झाला. फाउंडेशनच्या वतीने नवीन नियुक्तीपत्रांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी आलेल्या सर्व मान्यवरांचे चहा नाश्त्याने स्वागत करून सोहळ्याचा समारोप करण्यात आला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.